राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेखा विवेक कांबळे प्रचारात आघाडीवर, कृष्णाघाट येथे उत्स्फूर्त प्रतिसाद, विरोधकात खळबळ. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार रेखा विवेक कांबळे यांनी प्रचारात लक्षणीय आघाडी घेतली असून सर्वसामान्य नागरिकांकडून त्यांना मोठा पाठिंबा मिळत आहे. लोकनेते विवेक कांबळे यांनी मागील काळात केलेली विविध विकास कामे तसेच गरजूंना दिलेला मदतीचा हात यामुळे रेखा विवेक कांबळे यांच्याविषयी नागरिकांमध्ये विश्वास निर्माण झाला आहे. प्रभागात रेखा विवेक कांबळे यांच्यासोबतच अश्विनी कोळी आणि अतहर नायकवडी यांनीही प्रचारात जोरदार आघाडी घेतली असून तिघांनाही मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसत आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय निश्चित असल्याची चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. काल कृष्णाघाट परिसरात झालेल्या प्रचारादरम्यान घराघरात जाऊन संपर्क साधण्यात आला. यावेळी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत रेखा विवेक कांबळे यांना भरभरून पाठिंबा दर्शवला. कृष्णाघाट परिसरात लोकनेते विवेक कांबळे यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्याने प्रचाराला विशेष ऊर्जा मिळाली. वाढता जनसमर्थन पाहता विरोधकांनीही धास्ती घेतल्याचे चित्र सध्या प्रभागात दिसून येत आहे.